गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तलाठी भरती दोन हजार सव्वीस जी अपडेट आलेली आहे. एकूण सतराशे प्लस जागा करिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर त्याकरिता आपल्याला संगणक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे का आणि दहावीला मराठी किंवा हिंदी विषय असणं गरजेचं आहे का, त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. काय नवीन बदल झाले आहेत का किंवा आणि पात्रता सगळ्यात महत्वाचं आहे, जे विद्यार्थी शेवटच्या वर्षामध्ये आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकतात का. तर त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅच तलाठीकरिता आपण तलाठी म्हणजे ग्राम महसूल अधिकारी त्याचं नाव चेंज झालेलं आहे, महसूल विभागाचा हा कणा आहे. तर एकूण चोवीसशे जागा रिक्त आहेत, त्यापैकी सतराशे जागेला मान्यता प्राप्त झालेली आहे. आणि याची जाहिरात एक वेळेस बघा, जाहिरात कधी येणार आहे तो तुम्हाला डिसेंबर एंड पर्यंत सांगितलेलं आहे. जर डिसेंबर एंड पर्यंत आलं तर टीसीएस मार्फत होईल आणि पुढच्या वर्षी आलं तर एमपीएससी मार्फत एक्झाम होईल. जर टीसीएस कंपनी मार्फत होत असेल तर पात्रता मी पुढे सांगेल. सुरुवातीला बॅच संदर्भात बघा, सध्या फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला तुम्हाला तीन महिन्याची व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. प्रत्येक विषयाला सेपरेट टीचर या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. जी मेगा भरती आहे त्यामध्ये तुम्हाला या बॅचमध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये पेपर, त्याचं अनालिसिस, सर्व विषयाचे recorded lecture, test series, video download करण्यास सुविधा, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला या नंबरवर कॉल केल्यानंतर दिली जाणार. सध्या ऑफर आहे एक हजार रुपयामध्ये तीन महिने. ठीक आहे, तर आपण आता जाहिरात कधी येणार आहे ते बघूया. तुम्हाला जे अपडेट आलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले की डिसेंबर एंड पर्यंत जाहिरात अपेक्षित आहे, परंतु या ठिकाणी जर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या करिता आचारसंहिता जर लागली तर जाहिरात पुढे जाण्याची शक्यता आहे. तर पुढच्या वर्षी जर दोन हजार सव्वीस मध्ये जाहिरात आली तर ती एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. तर याची पात्रता काय राहणार आहे, तर शेवटच्या वर्षामध्ये असलेले विद्यार्थी, ओके, ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षामध्ये, पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये असलेले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. तसेच ज्यांचं पदवी उत्तीर्ण झालेले आहे ते सुद्धा, मग कोणत्याही ब्रँच मधील असेल. त्यासोबतच वयोमर्यादा, अभ्यासक्रम, पात्रता सांगितली शेवटच्या वर्षामध्ये आणि पदवी उत्तीर्ण, त्यासोबत वयोमर्यादा ओपन करिता अठरा ते अडतीस कॅटेगरीमध्ये म्हणजे S C S T O B C V J N T B N T C N T D S C B C असेल, ईडब्ल्यू एस असेल किंवा एस सी बी सी जे काही असतील त्या सर्वांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यासोबतच जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्याकरिता पंचेचाळीस, जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्याकरिता पंचेचाळीस, जे माजी सैनिक आहेत त्यांच्याकरिता पंचावन्न वर्ष वयोमर्यादा आहे, अनाथकरिता पंच पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. हे आपण शेवटच्या वर्षामध्ये असाल म्हणजे ओपन मध्ये अठरा अडतीस चालू असेल तुम्हाला किंवा कॅटेगरीमध्ये त्रेचाळीस किंवा दिव्यांग अनाथ असेल पंचेचाळीस चालू आहे तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म या ठिकाणी भरता येतो. तुमचा जाहिरात आल्यानंतरचा पुढच्या एक ते दोन महिने म्हणजे आर्थिक वर्षाचा जन्म दिनांक गणला जातो. म्हणजे आता जर जानेवारीमध्ये जाहिरात आली तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंतचे ज्यांचं डेट ऑफ बर्थ म्हणजे अडतीस वर्ष कंप्लीट होत नाहीत, म्हणजे तीन वर्ष तीन महिने कंप्लीट व्हायचे बाकी आहेत, ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर महत्वाचा जो मुद्दा होता आपला या ठिकाणी संगणक प्रमाणपत्र म्हणजे M S C I T गरजेचे आहे का, तर हो, ज्यांचं आता झालेलं नसेल, सध्या जाहिरात आलेली आहे M S C I T ची, त्याचं चार ते पाच महिन्यामध्ये परीक्षा आणि लगेचच तुम्हाला निकाल एका महिन्यामध्ये सर्टिफिकेट मिळतं. तर या परीक्षेकरिता नाही झाले तर पुढच्या परीक्षेला तुम्हाला एम एस सी कोणतीही परीक्षा असो शासकीय, त्याला गरजेचे आहे. त्यासोबत दहावीमध्ये मराठी विषय अनिवार्य आहे, दहावीमध्ये नसेल तर बारावीमध्ये, ओके, मराठी विषय असणं गरजेचं आहे किंवा मराठी भाषेचं ज्ञान. मग मराठी भाषेचं ज्ञान असणे करण्याकरिता तुम्हाला मराठी थर्टी टायपिंगचं सर्टिफिकेट असायला पाहिजे. म्हणजे दहावीला ज्यांचा संस्कृत किंवा हिंदी होता, बारावीला सुद्धा संस्कृत किंवा पाली वगैरे कोणत्याही लँग्वेज लँग्वेज होती, मराठी हा विषय नव्हता दोन्ही वर्गाकरिता, तर आपल्याला मराठी भाषेच्या ज्ञानाकरिता टायपिंग थर्टी किंवा मराठी थर्टी फोर कोणताही सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तरी या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रमिक राहिला तुमचा यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, अर्थशास्त्र हे सगळे विषय समाविष्ट असणार आहे. डिटेल टॉपिक लिस्ट पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला महत्वपूर्ण माहिती दिली, जाहिरात कधी येणार आहे, आली तर डिसेंबर एंड पर्यंत येईल किंवा नंतर मग आचारसंहिता म्हणजे महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका आहेत जानेवारीमध्ये, मार्च एप्रिल पर्यंत येऊ शकते. आणि यामध्ये जागेमध्ये सुद्धा वाढ म्हणजे सतराशे प्लस तर आहेतच, एकूण चोवीसशे आणि एकतीस डिसेंबर पर्यंत जे रिक्त पद झालेले ते सुद्धा या ठिकाणी वाढू शकतात. अभ्यासक्रम सांगितलाय, पात्रता सांगितली, वयोमर्यादा मराठी आणि M S C I T compulsory आहे आणि जर नसेल तर काय करायचं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यासोबतच तलाठी भरतीकरिता जे ऑनलाईन बॅचेस आहेत आतापासून तयारी लागायचं आहे, जेणेकरून आपण दोनशे पैकी एकशे ऐंशी प्लस एकशे नव्वद प्लस कसे मार्क मिळू शकतो याकरिता प्रयत्न करायचे आहे. त्या प्रयत्नाकरिता योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आपल्याला. तर अकॅडमी आपल्याकरिता उपलब्ध आहे, सर्व विषयासहित हे लेक्चर असणार आहेत, झालेल्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व तुम्हाला नोट्स अवेलेबल होणार आहेत, प्रिंटेड सुद्धा नोट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला परचेस करता येतील. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा नंबर आहे, या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवरती दिली जाणार आहे. अजून जर काही प्रश्न असेल तर कॉल करायचा आहे, कमेंटद्वारे तुम्हाला विचारता येईल, कमेंटला रिप्लाय सुद्धा दिला जाईल. त्यासोबतच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, टेलिग्रामवर सुद्धा आपण पीडीएफ देत असतो किंवा लेक्चर संदर्भात जे पब्लिक लेक्चर आहे ते सुद्धा शेअर केले जातात, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला इथं लाईव्ह मध्ये येता येते. ठीक आहे, thank you.